नमस्कार. दोन हजार चौदा पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, F C I food corporation of इंडियाचे E P S ninety five पेन्शनधारक, विशेषतः जे दोन हजार चौदा पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना आता जास्त पेन्शन मिळण्याची आशा नाहीशी झाली आहे. यामागे अनेक कारणे आहेत. त्यातील प्रमुख कारण म्हणजे एफ सी आय व्यवस्थापनाची निष्क्रियता आणि ई पी एफ ओचा स्पष्ट नकार. ई पी एफ ओद्वारे E P S ninety five उच्च पेन्शन नाकारणे. एफ सी आय व्यवस्थापनाने ई पी एफ ओला उच्च पेन्शनसाठी पात्रतेवरील आक्षेप स्पष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र हे सर्व प्रयत्न ई पी एफ ओने फेटाळून लावलेले आहेत. नाकारण्याचे आदेश. ई पी एफ ओने देशभरात दोन हजार चौदा पूर्वी निवृत्त झालेल्या एफ सी आय कर्मचाऱ्यांना नाकारण्याचे आदेश पाठवण्यास सुरुवात केली आहे. हे आदेश स्पष्टपणे सांगतात की एफ सी आयने काय युक्तिवाद केला आणि ई पी एफ ओने ते का नाकारले. यावरून हे स्पष्ट होते की E P O E P F one आपल्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत आहे. एफ सी आय व्यवस्थापन आणि कामगार संघटनांची निष्क्रियता. सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळवून देण्यासाठी एफ सी आय व्यवस्थापनाने कोणतीही ठोस पावले उचलली नाहीत. कामगार संघटना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनांची भूमिका. कोणत्याही कामगार संघटनेने किंवा कोणत्याही संघटनेने ई पी एफ ओ विरोधात याचिका दाखल करण्यासाठी एफ सी आयवर दबाव आणलेला नाही. या स्थितीमुळे सेवानिवृत्त कर्मचारी निराश आणि असहाय्य झाले आहेत. न्यायाची दीर्घ प्रतीक्षा. एफ सी आय निवृत्त कर्मचाऱ्यांच्या काही संघटनांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. मात्र या याचिका तारखांच्या खेळात अडकल्या असून अंतिम निर्णय होण्यास अनेक वर्षे लागू शकतात. सर्वोच्च न्यायालयाचे ऐतिहासिक निर्णय आणि त्याचे अपयश. चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीस रोजी उच्च निवृत्तीवेतनासाठी ऐतिहासिक निर्णय कोर्टाने दिला होता. असे असतानाही या निर्णयाचा लाभ दोन हजार चौदा पूर्वी निवृत्त झालेल्या एफ सी आय कर्मचाऱ्यांना घेता आला नाही. निराशा आणि आशेचा शेवट. एफ सी आयच्या बहुतांश सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी वाढीव पेन्शन मिळण्याची आशा सोडली आहे. काही ठोस पावले उचलल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही, हे आता स्पष्ट झालेले आहे.